सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
पावसाळ्यात विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, अपघात टाळा, विद्युत निरीक्षण विभागाचे आवाहन. विद्युत सुरक्षा ही जीवन सुरक्षा आहे. यावेळी सर्वच भागामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाळ्यात विद्युत उपकरणं आणि तारांमुळे अपघात घडल्यास दुर्दैवी घटना घडतात. पावसाळ्याच्या दिवसात होणारे विद्युत अपघात टाळण्यासाठी विद्युत सुरक्षा नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या माध्यमातून संभाव्य अपघात टाळून जीवित वा वित्तहानी रोखणं आपल्या हाती आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर विजेचे धोके व दुर्घटना टाळण्यासाठी विद्युत ग्राहकांनी सूचनांचं पालन करून सतर्क व सुरक्षित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. वादळ, पाऊस या काळात विद्युत यंत्रणेपासून सुरक्षित अंतर राखावं. पावसाळ्यात आपल्या घरातील, दुकानातील स्विच बोर्ड व विद्युत उपकरणे पावसाच्या पाण्याशी किंवा ओलाव्याशी संपर्कात येणार नाहीत याची विशेष काळजी घ्यावी. पावसाळ्यात विद्युत उपकरणं असलेली भिंत ओली असेल तर भिंतीस व अशा विद्युत उपकरणांना हात लावू नये. विद्युत संच मांडणीमध्ये कक्ष सक्षम प्रकारचं अर्थिंग करण्यात यावे. अपघात टाळण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीनं विद्युत संच मांडणीमध्ये अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर्सचं आर सी सी बी बसवलेले असावे. त्यामुळे वीज प्रवाह ताबडतोब बंद होऊन विजेच्या धक्क्यापासून आपला बचाव होतो. विद्युत संच मांडणीतील वायरिंग ठिकठिकाणी जोड असलेली किंवा उघडी नसावी. तसेच ती प्लास्टिक पाईप, पट्टी यामध्ये फिटिंग केलेली असावी. तसेच वायरिंग अधिकृत ठेकेदारामार्फत मान्यताप्राप्त पद्धतीनं करण्यात यावे. मीज वीज मीटर सुरक्षित ठेवावे. मीटरच्या आजूबाजूच्या जागेचा वापर इतर कामांसाठी करू नये. विद्युत खांबाला व तानाला स्टेला गुरे जनावरे बांधू नयेत. विद्युत वाहिन्याखाली गोठे, घराचे बांधकाम करू नये. कडब्याची गंजी उभारू नये. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी शेतीपंप, स्टार्टर, विजेच्या मीटरबाबत विशेष दक्षता घ्यावी. शेतकऱ्यांनी पाऊस सुरू असताना विद्युत पंप चालू वा बंद करणे टाळावं. ओलपाहतांनी विद्युत पंप चालू वा बंद करू नये. शेती पंप मीटर संच मांडणीमध्ये योग्य क्षमतेचा आर सी सी बी बसवण्यात यावा. तसेच मीटर पेटीला सक्षम अर्थिंग करावे. वादळ वारा व पावसामुळे विद्युत वाहिनींवर झाड, झाडाची फांदी तुटून पडणे, विजेच्या तारा तुटणे, विजेचे खांब वाकणे पडणे, वितरण रोहित्र डीपी स्ट्रक्चर वाकणे पडणे असे प्रकार घडतात. विद्युत यंत्रणेपासून सुरक्षित अंतर राखावं. पावसाळ्यात कुठेही विजेच्या तारा तुटून पडलेल्या असल्यास, विद्युत खांब, ताणाची तार, रोहित्र उन्मळून पडले, वाकले असल्यास त्याला हात लावू नये. त्याबाबत सुरक्षेच्या दृष्टीनं तातडीनं महावितरणला कळवावे. विद्युत सुरक्षितता तडजोड अजिबात नाही. दीप्ती केमलकर, सहाय्यक अभियंता, विद्युत निरीक्षण विभाग, मिरज.